नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7150 रुपये, कमाल दर भेटला आहे 7500 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली 490 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटला आहे 6990 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7050 रुपये, कमाल दर भेटले आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 52 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 6910 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 684 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6600 रुपये, कमाल दर भेटले आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7246 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली 2432 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7198 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दर्यापूर, जात आहे HR 468 मध्यम स्टेपल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7124 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7382 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1541 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7070 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 3200 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 4086 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7331 रुपये, कमाल दर भेटले आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7433 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.